महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व शिवभक्तांना शिवमय भगव्या शुभेच्छा. संयोजक श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूर. मिरवणुकीत सामील होणाऱ्या सर्व मंडळ पदाधिकारी व शिवभक्तांचं सहर्ष स्वागत. ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे, उत्सव अध्यक्ष CA Sushil Banpatte. उजनी ते सोलापूर मुख्य जलवाहिनीला गळती लागल्यानं ती दुरुस्त करण्यासाठी उजनी येथून पाण्याचा उपसा हा होणार नाही. यामुळे शहराचा पाणीपुरवठा बुधवारपासून आठवडाभरासाठी विस्कळीत राहणार आहे. पाकणी जलशुद्धीकरण केंद्र येथूनही पाण्याचा उपसा कमी होणार असल्यानं शहरातील काही भागातील पाणीपुरवठा उशिरा, कमी वेळ, कमी दाबानं होईल. शहर गावठाण भागातील पाणीपुरवठा एक रोटेशनने एका दिवसाने पुढे जाणार असल्याची माहिती महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चोबे यांनी ही माहिती दिली आहे.